राजकारणात जेव्हा आलो ना, मागच्या भाषणात बोललो, सगळं वेल इस्टॅब्लिश होऊन मी राजकारणात आलो. चांगल्या प्रकारे स्वतःचं घर व्यवस्थित करून मी राजकारणात उतरलो. चांगल्या प्रॉपर्टी, उगले काकाला माहिती आहे, प्रॉपर्टी, प्लॉटचे बिझनेस वगैरे वगैरे, चांगला पैसा, घर, गाड्या ह्या माझ्या सोड राजकारणाच्या पूर्वीच आहेत. आजही तेव्हाचीच प्रॉपर्टी भरपूर माझ्याजवळ पडलेली आहे राजकारणात येण्यापूर्वीची. आणि मी आज माझं ओपन चॅलेंज आहे, ओपन चॅलेंज, की तेव्हाची प्रॉपर्टी आणि आताच्या प्रॉपर्टीमध्ये काय काय मी केलं, कोणीही केलं तर माझा दरवाजा खुल्ला आहे, माझं सगळं खुल्लं आहे पाहण्यासाठी आणि तपासण्यासाठी. काही लपवण्याची जरूरत नाही आहे. काय काय चर्चा करताय? 400 एकर जमीन. अरे बाबा, 400 एकर जमीन, मला कधी कधी नवल वाटतं की 400 एकर जमीन कोणत्या कोणत्या कोपऱ्यात, जरा हे लोकांनी सांगायला पाहिजे की हे तुझी जमीन आहे, हे तुझी जमीन आहे, हे तुझी जमीन आहे. मी जाऊन पाहतो बाबा, ताब्यात तर घेऊ द्या. जी दाखवली तर ताब्यात तर घ्यावं लागेल की नाही? कोणत्या कोणत्या मुंबईत फ्लॅट, बंगले आहेत, हिव आहे, तिव आहे. एक जरी दाखवला तर त्या दिवशी या मतदारसंघातला राजकारण निवृत्ती घेऊन टाकेल.